नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र शासन अन्न आणि औषध प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत गट क परीक्षा 2024 साठीच्या या भरती परीक्षेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट जी आहे जारी करण्यात आलेली आहे. परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. अधिकृत जी लिंक आहे TCS कंपनीमार्फत घेण्यात येणाऱ्या या परीक्षेसाठीची लिंक जारी करण्यात आलेली आहे. याद्वारे जी लिंक आहे या लिंकद्वारे परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. परिपत्रक पाहू शकता. विषय आहे अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क परीक्षा 2024च्या वेळापत्रक आणि त्याचबरोबर हॉल तिकीट संदर्भातलं. उपरोक्त संदर्भानुसार आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट क संवर्गातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळसेवेची रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने पदभरतीची जाहिरात दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी राज्यातील विविध वृत्तपत्रांमध्ये व अन्न औषध प्रशासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन दिनांक 23 सप्टेंबर 2024 ते 22 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार सदर संवर्गांची ऑनलाईन परीक्षा ही दिनांक 30 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर आयोजित करण्यात येत आहे. तर यानुसार पाहू शकता परीक्षेचं हॉल तिकीट परीक्षेच्या 7 दिवस अगोदर म्हणजे आजपासून उपलब्ध झालेलं आहे. जे उमेदवार आहेत परीक्षा देणारे त्यांचं हॉल तिकीट प्रवेशपत्र या लिंकद्वारे डाउनलोड करू शकतात. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि यानंतर परीक्षेचा जो केंद्र आहे, परीक्षेचं सेंटर, परीक्षेची तारीख, परीक्षेचा दिनांक या संदर्भातली संपूर्ण माहिती प्रवेशपत्रावर देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.